नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यात अनेक संकट येतात, काही शारीरिक, काही मानसिक, काही आध्यात्मिक. पण काही माणसं या संकटांमध्ये खचून जातात, तर काही अशा प्रवासाला निघतात जिथे त्यांना त्यांच्या दुःखाचा शेवट सापडतो. आज आपल्यासमोर अशाच एका व्यक्तीची कथा आहे जी ऐकून तुम्हाला निश्चितच आश्चर्य वाटेल. फलटण, जिल्हा सातारा येथील गणेश शंकर यादव हे नाव पूर्वी भारतीय लष्कराशी जोडलेलं होतं. सोळा वर्षे सैन्यात सेवा दिल्यानंतर त्यांचं आयुष्य एका वेगळ्या वाटेवर जाऊ लागलं. लष्करातून निवृत्तीनंतर त्यांनी गारमेंट व्यवसाय सुरू केला, पण त्यांच्या जीवनातील संघर्ष संपले नव्हते. बॉक्सिंग खेळताना झालेल्या दुखापतीमुळे त्यांना गंभीर मणक्याचा आजार झाला, जो त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणारा ठरला. एकीकडे शारीरिक वेदना तर दुसरीकडे वैयक्तिक आयुष्यातील अपूर्णता. लग्नानंतर अनेक वर्ष उलटून गेली तरीही त्यांना संतान प्राप्तीचं सुख मिळालं नव्हतं. या निराशेतून बाहेर पडण्यासाठी त्यांनी अनेक साधना केल्या, उपास तापास केले, शिर्डी साईबाबा, शंकर, हनुमान यांची निष्ठेने भक्ती केली, पण अपेक्षित फळ काही मिळालं नाही. पण मग एक दिवस त्यांच्या जीवनात एक संधी आली. एक पुस्तक, एक प्रवचन आणि एक नाव, संत रामपालजी महाराज यांच्या सत्यज्ञानाने त्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा दिली. त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली आणि त्यांचे आयुष्य एका अनोख्या मार्गावर वळले. काही दिवसातच त्यांचा मणक्याचा त्रास पूर्णपणे बरा झाला आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांना पुत्रप्राप्तीचा आश्चर्यकारक आशीर्वाद मिळाला. हे सगळं नेमकं कसं घडलं? चला ऐकूया त्यांच्याच शब्दात गणेश शंकर यादव यांच्या अनुभवातून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
गणेश शंकर यादव.
आपण कुठून आलात?
फलटण तालुका, जिल्हा सातारा, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
अ, कबीर साहेब गारमेंट म्हणून कपड्याचं शॉप आहे. कपडे खरेदी करून विकण्याचा माझा व्यवसाय आहे. तत्पूर्वी मी अ, इंडियन आर्मीमध्ये सोळा वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
पंचवीस डिसेंबर दोन हजार तेरा साली अ, गुरुदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती साधना करत होतात?
अ, जास्त करून शिर्डी साईबाबाची साधना करून अ, शिर्डीला जाणे किंवा आमच्या फलटणमधील मंदिरामध्ये जाऊन तिथं संध्या आरती वगैरे करणे ही भक्ती जास्त करत होतो. अ, संध्या आरतीला गेल्यानंतर तिथं साईबाबांच्या मूर्तीसमोर भरपूर वेळ पाहून अ, असं वाटत होतं की साईबाबा बोलतील, चालतील, परंतु मूर्ती कधी बोलत नाही हे मला अ, ज्यावेळेस संत रामपालजी महाराजांच्या चरणी आल्यानंतर समजलं.
अन्य कुठली भक्ती साधना आपण करत होतात का?
शंकरजीची भक्ती करत होतो, त्याच्यानंतर हनुमानजीची भक्ती करत होतो.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कसे आलात?
मला आर्मीमध्ये असताना बॉक्सिंग खेळताना थोडंसं पाठीमागच्या मणक्यामध्ये लागलं होतं. तर थोड्या दिवसानंतर एक स्पॉन्डिलोसिस थ्री म्हणून डिसीज झाला, जो मणक्याचा सरकल्यामुळे झाला होता. तर तो मणका सरकत गेल्यानंतर मला एकदम असं अंगातील शक्ती कमी होऊन बसता उठताना सुद्धा त्रास होत होता. त्याच्यानंतर माझ्या लग्नाला जवळजवळ सात आठ वर्ष झाली होती आणि मुलंही नव्हतं. तर आमच्या प्लाटूनमध्येच एक म संत रामपालजी महाराजांचे शिष्य होते, त्यांनी मला एक पुस्तक दिलं, ज्ञानगंगा. तर ते पुस्तक वाचल्यानंतर मला थोडीशी भक्ती समजली, परंतु आर्मीमध्ये वेळ मिळत नव्हता वाचायला. तर मग त्यांना सांगितलं की असं असं वाचायला मिळत नाही. त्यांनी एक मेमरी कार्ड मोबाईलमध्ये दिलं. तर त्या मेमरी कार्डमधून संत रामपालजी महाराजांची प्रवचने ऐकल्यानंतर मला ज्ञान समजलं. त्याच्यानंतर त्या म भगतजींनी मला समजवलं की ही भक्ती केल्यानंतर तुमचे जे शारीरिक त्रास आहेत ते सुद्धा दूर होतील आणि तुम्हाला जे संतान प्राप्तीचं सुख पाहिजे ते सुद्धा मिळेल. आणि मग अशा पद्धतीनं मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे हरियाणा हिसार येथे जाऊन संत रामपालजी महाराजांच्याकडून नामदीक्षा घेतली.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही महाराष्ट्रामधून आहात आणि मिलिटरीमध्ये जॉब करत होतात, असं असताना सुद्धा तुम्हाला संत रामपालजी महाराजांकडे जावं असं का वाटलं?
कारण भरपूर उपवास केलेले मी, जसं की सांगितलं, श्री शिर्डी साईबाबा यांची अतोनात भक्ती करायचो, निरंकार उपवास पकडायचो गुरुवारी, आणि ऊन वारा पाऊस असला तरी गुरुवारी मी शिर्डी साईबाबांच्या मंदिरामध्ये जायचो, निरंकार उपवास पकडायचो. त्याच्यानंतर शंकराचा सोमवारसुद्धा पकडायचो आणि भरपूर उपासना केली होती, परंतु फळ कुठं असं मिळत नव्हतं. परंतु ज्यावेळी मला हे सत्य ज्ञान तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्याकडून कळालं की या देवी देवतांच्या हातामध्ये आपल्याला जे सुख प्राप्ती पाहिजे ते देण्याचा अधिकार नाही, तो देण्याचा अधिकार पूर्ण ब्रह्म परमेश्वर कबीर साहेब यांच्याकडे आहे आणि त्यांची सत्यभक्ती केल्यानंतरच याचा फायदा होईल असे समजल्यानंतर मग ही भक्ती करायला सुरुवात केली.
जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची भक्ती स्वीकारल्यानंतर आपला जो मणक्याचा त्रास होता तो पूर्णपणे बरा झाला. या व्यतिरिक्त आणखीन काही लाभ आपल्याला प्राप्त झाले का?
हो, जसं की मी सांगितलं की मला मणक्याचा त्रास होता आणि एवढा होता की बसायला आणि उठायला खूप वेळ लागायचा. आणि अशा परिस्थितीमध्ये असताना जे माझ्याबरोबर ते शिष्य होते त्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी शंभर टक्के गॅरंटी दिली की ते ठीक होईल. आणि खरं तर पाहिलं मी सुरुवातीला विश्वास ठेवला नव्हता, परंतु ज्यावेळी मी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली आणि आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावरती ठेवला, त्यावेळेस गुरुजींचा हात डोक्यावरती आल्या आल्या सत्तर टक्के ऐंशी टक्के मी तिथंच बरा झालो आणि चालायला फिरायला लागलो. हे खूप मोठं आश्चर्य माझ्या जीवनामध्ये घडलं. आणि दुसरी गोष्ट, मला गुरुजींना आशीर्वाद दिला की रजा हो गई. मी विचारलं परमात्माला, समजलं नाही, म्हटलं काय झालं, की परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला आहे बेटा, म तुला पुत्रप्राप्ती होईल असं सांगितल्यानंतर मी एकदम आश्चर्यचकित झालो आणि प्रसाद गुरुजींचा जसा तिळगुळ असतं तसा प्रसाद दिला आणि प्रसाद घेऊन मी आलो. आणि आश्चर्य असं की बरोबर दहाव्या महिन्यामध्ये माझ्या धर्मपत्नीला मुलगा झाला. तर हा खूप मोठा आशीर्वादाचा हात मला मिळाला की तेव्हापासून मला सुख एवढं मिळत आहे की मला सांगायला शब्द नाहीत.
जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ मिळाले, आपल्याला संतान प्राप्त झाली, त्याच्यानंतर आपल्या जो मणक्याचा आजार होता तो पण पूर्णपणे बरा झाला. तर या अनुषंगाने आपण सर्वसाधारण श्रोत्यांना काय संदेश द्याल?
मला सर्व श्रोत्यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे, खास करून आपल्या समाजातील वारकरी संप्रदायांना मला एक अशी प्रार्थना करायची आहे की आपण अतोनात भक्ती करत आहोत, परंतु शास्त्र अनुकूल भक्ती केल्यानंतरच लाभ मिळतो. जसं की आपण झाडाच्या फांद्यांना पाणी घालून उपयोग नाही, झाडाच्या मुळाला पाणी घातलेलं पाहिजे. जसं आपल्याला संत ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वरमध्ये सांगितलेलं आहे, उलटं झाड दिलेलं आहे, त्या उलट्या झाडाच्या मुळामध्ये पाणी घालायचं आहे, ना की झाडाच्या फांद्यांना. तर आपल्याला तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांनी यांनी पूर्ण झाडाचे वर्णन दिलेलं आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला झाडाच्या मुळामध्ये पाणी घातल्यानंतरच फळ मिळेल आणि आपल्याला शास्त्र अनुकूल भक्ती केल्यानंतरच पूर्ण मोक्ष मिळेल. यासाठी मी सर्व वारकरी संप्रदायाला हात जोडून प्रार्थना करतो की आपली शास्त्र अनुकूल भक्ती करून पूर्ण मोक्ष घ्यावा.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराज यांच्याकडनं नामदीक्षा घ्यायची असेल किंवा गुरुमंत्र घ्यायचा असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आपल्याला जसं की आता आपण टी व्हीमध्ये पाहत आहोत आणि खाली पट्टीमध्ये वेगवेगळे मोबाईल नंबर येत आहेत, त्या कोणत्याही मोबाईल नंबरला तुम्ही कॉल करून विचारू शकता की मला आत्ता गुरुदीक्षा पाहिजे, नाममंत्र घ्यायचा आहे, तर तुम्हाला लगेचच त्याविषयी तुम्हाला सांगितलं जाईल. आणि सगळ्यात सोपं की आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळे नामदान सेंटर गुरुजींच्या दयेने खोलले गेलेले आहेत. तर सर्वांनी या सर्व गुरुजींच्या झालेल्या मेहरचा लाभ घ्यावा आणि नामदीक्षा घेऊन एक रक्षा कवच आपल्याला या संकटाच्या वेळी खूप मोठे रक्षा कवच गुरुजींच्या नामदीक्षेच्या रूपामध्ये मिळते आणि ते घेऊन सर्वांनी आपल्या जीवनाचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.
धन्यवाद. सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.